जवळपास 800 वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं एक नितांत सुंदर मंदिर. 1975 साली बांधण्यात आलेल्या उजनी धरणाच्या पाण्याखाली हे मंदिर गायब झालं आणि इतिहासातला हा अमूल्य ठेवा कायमचा पाण्याखाली गाडला गेला. नमस्कार मंडळी, मी Sagar Madane आणि आज मी तुम्हाला घेऊन जातोय गेल्या 45 वर्षापासून सतत पाण्यात गायब होणारं पळसनाथ हे नितांत सुंदर असं हेमाडपंथी मंदिर पाहण्यासाठी. पुण्यापासून साधारणतः 120 किलोमीटर तर इंदापूरपासून 22 किलोमीटर अंतरावरती असलेलं पळसनाथ मंदिर पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील पळसदेव या गावामध्ये आहे. या मंदिराकडे जायचे असेल तर पुणे सोलापूर महामार्गावरील पळसदेव या गावात यावे लागते.
तर पळसदेव मंदिराच्या अगदी जवळ आता आम्ही पोहोचलोय. तसं जवळ नाही म्हणता येणार, दिसायला जवळ दिसतंय, पण ते मंदिर आता पलीकडच्या बाजूला आहे, मध्ये पाणी आहे आणि आम्ही या बाजूला आहोत. विषय असा झाला आहे की आम्ही गुगल मॅप लावला होता आणि त्या मॅपनुसार आम्ही टाकळी नावाच्या गावामधून आलो आणि त्याच्यामुळं आमची थोडीशी आता परिस्थिती अवघड झाली, कारण इथून आता आम्हाला बोट मिळेल की नाही जायला हे सांगता येणार नाही. कारण भिगवणवरून पळसदेव नावाचं गाव आहे, त्या गावामधून जर आपण आला तर तिकडून भरपूर साऱ्या बोट आहेत त्या मंदिरापर्यंत जायला, कारण मंदिराच्या बाजूने पाणी आहे उजनी धरणाचं आणि त्यामुळे मंदिरापर्यंत जर जायचं असेल तर बोटीनंच जाणं हा एकमेव पर्याय. आता आपल्याला त्या पाण्याच्या तिथं जवळ जाऊन पाहूयात आपण, 2-3 बोट दिसत आहेत, तिथं कोण जर असेल तर आपण त्यांना विनंती करूयात की आम्हाला मंदिरापर्यंत सोडा. तुम्ही बघू शकता इकडे आमचे सगळे कार्यकर्ते, सगळे नाही दोनच कार्यकर्ते, आवी आणि संग्राम यांना मी घेऊन आलो होतो हे मंदिर दाखवण्यासाठी आणि आम्ही आलोय गुगल मॅपच्या भरोशावरती. त्यामुळं मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला? 10-15 मिनटं आपण इथे विचार करतोय की आपण जाऊ शकतो का नाही तिथे.
एकच पर्याय, पोहत जाणं.
पोहत जावं लागेल, पण
हे शक्य नाही.
तिकडं आता चिखल वगैरे असला तर पोहताही येणं शक्य नाही. आयुष्यात कशावरती विश्वास ठेवा, फक्त गुगल मॅपवरती विश्वास ठेवू नका, म्हणजे डोळे झाकून विश्वास ठेवू नका, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता आपण काहीतरी हालचाल करूयात, प्रयत्न करूयात आणि त्या मंदिराकडे जाण्याचा प्रयत्न करूयात.
उजनी धरणाच्या पाण्याजवळ मासेमारी करणाऱ्या स्थानिकांच्या काही होड्या आमच्या नजरेस पडल्या, मात्र त्या ठिकाणी कोणीही नसल्यामुळे बराच वेळ आम्हाला वाट पाहावी लागली. काही वेळ वाट पाहिल्यानंतर धरणात मासेमारी करणारे एक स्थानिक नागरिक आमच्या नजरेस पडले आणि त्यांना अतिरिक्त पैसे देऊन आमचा होडीमधला प्रवास सुरू झाला.
दुपारचे 3:30 वाजलेत आणि आपण बोटीमध्ये बसलेलो आहोत. आपला बोटीतला प्रवास सुरू झालाय. साधारणतः एक 10 ते 15 मिनिटात आपण मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. मंदिर समोरच दिसतंय. माझ्यासोबत आहे आवी, संग्राम आणि जे काका आपल्यासोबत घेऊन जाणार आहेत बोटीमधून ते देखील आहेत. तर इथून आपण पुढच्या एक 10 मिनिटामध्येच आपण मंदिरापर्यंत पोहोचूयात. फार सुंदर असं मंदिर आहे. विशेष म्हणजे मागच्या बऱ्याच वर्षापासून उजनी धरणाचं पाणी जसं वाढलेलं आहे तसं ते मंदिर वर्षातले 8 महिने पाण्याखाली असते. त्याच्यामुळे उन्हाळा चालू असल्यामुळे आत्ताच ते मंदिर पाहण्यासाठी उपलब्ध आहे. तर आता आपण पुढच्या 5 एक मिनिटामध्ये मंदिरामध्ये पोहोचूयात.
कोणत्याही मार्गाने या मंदिराकडे जाण्यासाठी बोटीने प्रवास करावाच लागतो. मात्र पळसदेव गावातून या मंदिराकडे जायचे असल्यास बोटीचे फक्त 10-20 रुपये इतकेच भाडे आकारले जाते. तर इतर गावामधून या मंदिराकडे सोडण्यासाठी 100 ते 150 रुपये इतके पैसे घेतले जातात. त्यामुळे शक्यतो पळसदेव गावामधूनच या मंदिराकडे आलात तर उत्तमच. 10 ते 15 मिनिटांचा बोटीचा प्रवास संपवून आम्ही मंदिराच्या आवारात येऊन पोहोचलो. जवळपास 800 पेक्षा जास्त वर्षापूर्वीचं हे नितांत सुंदर मंदिर पाहताना आपण अक्षरशः अचंबित होऊन जातो. धरणासारख्या मोठ्या प्रकल्पात अनेक गावाच्या गावं उद्ध्वस्त होतात. तेथील लोक ते ठिकाण सोडून गेले तरीही त्या ठिकाणी असणारी असंख्य प्रेक्षणीय स्थळं आणि जुनी मंदिरं मात्र जशीच्या तशी पाण्याखाली गाडली जातात. इंदापूरच्या जवळ साकारलेल्या उजनी जलाशयामध्ये देखील जुने पळसदेव गाव पाण्याखाली गाडले गेले. नंतर गाव तर पूर्णतः नामशेष झाले, मात्र गावात असलेलं हे पळसनाथांचं प्राचीन मंदिर वर्षभर पाण्यात राहूनही शेवटी उन्हाळ्यात पाणी कमी झाल्यामुळे पाण्याबाहेर येते. गेली 45 वर्ष उजनी धरणाच्या पाण्यामध्ये गायब होत असलेलं हे मंदिर सध्या मात्र उन्हाळा चालू असल्यामुळे पाण्याबाहेर आलं आहे. इतकी वर्ष पाण्यात राहूनही या मंदिराचे शिखर मात्र अजूनही व्यवस्थित आहे. शिखरावर केलेलं सुंदर कोरीवकाम पाहताना हे मंदिर पूर्वी किती सुंदर असेल याची कल्पना आपण नक्कीच करू शकतो.
मंदिराच्या समोरच्या जागेत आजही व्यवस्थित असलेल्या जुन्या ओवऱ्यांचे बांधकाम पाहायला मिळते. मंदिरासमोरच्या या ओवऱ्या महाराणी सईबाईंचे माहेर असणाऱ्या फलटणच्या निंबाळकर घराण्याकडून बांधण्यात आल्याचे सांगितले जाते. पळसदेव मंदिराच्या समोरच डाव्या बाजूला महाबली हनुमानाची एक मोठी मूर्ती पाहायला मिळते.
पळसदेव मंदिराच्या गर्भगृहाच्या समोर जो सभामंडप आहे पूर्णतः दगडामध्ये बांधलेला, म्हणजे प्राचीन हेमाडपंथी शैलीमधलं हे सगळं बांधकाम आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जवळपास 700 ते 800 वर्षापूर्वीचं हे अप्रतिम अशा पद्धतीचं बांधकाम आहे. तर या मंदिराचा हा समोरचा सभामंडप आणि असंख्य दगडी खांब आहेत आणि यातले प्रत्येक खांबावरती आपल्याला फार सुंदर अशा पद्धतीचं कोरीव काम पाहायला मिळतं. महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये असे असंख्य हिंदू मंदिर आहेत की ज्यांच्यावरचं कोरीव काम पाहताना आपण अक्षरशः अचंबित होऊन जातो किंवा थक्क होऊन जातो. इतकं जबरदस्त अशा पद्धतीचं कोरीव काम या मंदिरात सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथे समोरच्या बाजूला जे एक दादानी मावशी आपल्याला समोर दिसत आहेत त्या ठिकाणी मंदिराचा गाभारा वगैरे आहे. पण इथल्या स्थानिक नागरिकांनी आम्हाला असं सांगितलं की मंदिराच्या आतमध्ये पूर्वी भगवान शंकरांची पिंड होती किंवा शिवलिंग होतं, ते इथून मंदिराच्या गाभाऱ्यामधून काढून ते पुनर्स्थापित केलेलं आहे, म्हणजे दुसरं मंदिर वगैरे बांधलेलं आहे. कारण हे जे मंदिर आहे ते जवळपास 8 महिने पूर्णतः पाण्याखाली असतं, म्हणजे इथपर्यंत कोणी येऊ शकत नाही. आणि त्यामुळेच उरलेले जे 4 महिने असतात ते 4च महिन्यामध्ये हे मंदिर लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध असतं किंवा इथे येऊन दर्शन घेण्यासाठी हे मंदिर लोकांना उपलब्ध असतं.
मंदिराच्या प्रत्येक दगडी खांबावर सुरेख नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं. मंदिराच्या गाभाऱ्यातील दगडी चौकटीवर सुंदर कोरीव काम तसेच काही देवादिकांच्या मूर्ती देखील कोरलेल्या पाहायला मिळतात. मंदिराचा गाभारा मात्र सध्या रिकामाच आहे. या मंदिराचा इतिहास म्हणजे या मंदिराची निर्मिती साधारणतः 12व्या शतकात चालुक्य राजवटीत झाली असे इतिहास अभ्यासक सांगतात. प्राचीन हेमाडपंथी शैलीतलं हे अप्रतिम मंदिर पाहण्यासाठी उन्हाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची अक्षरशः गर्दी लोटत असते.
तुम्ही पाहू शकता या मंदिरामध्ये चारही बाजूने म्हणजे सगळ्या भिंतींवरती आपल्याला अशा पद्धतीचं कोरीव काम पाहायला मिळतं. बऱ्याचशा मूर्त्या वगैरे सुद्धा पाहायला मिळतात. आणि हे जे सगळं काही कोरीव काम आहे ते जवळपास 700 ते 800 वर्षापूर्वीचं आहे आणि हेमाडपंथी शैलीमधलं हे सगळं मंदिर आहे. हे मंदिर बांधताना कुठेही चुन्याचा अथवा सिमेंटचा वापर केलेला नाहीये, तर पूर्णतः ऑटोलॉक सिस्टीम आहे. म्हणजे दगड एकमेकांमध्ये असं फिट करण्याची पूर्वी व्यवस्था होती, जी की यादव कालखंडामध्ये वगैरे आपल्याला बऱ्याचशा मंदिरांची किंवा किल्ल्यांची वगैरे अजून सुद्धा पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता मंदिराच्या गर्भगृहामधले हे दगडी खांब आहेत, त्याच्यावरचं कोरीव काम बघा, फार सुंदर आहे. वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की हे मंदिर इतकं सुंदर आहे, त्याचा गर्भगृहाच्या समोरचा हा सभा मंडप जिथे आत्ता आपण आहोत तो देखील प्रचंड सुंदर आहे. पण या बाजूला या मंदिराच्या आतमध्ये मात्र आपल्याला कुठेही कुठली मूर्ती अथवा भगवान शंकराची पिंड म्हणजे शिवलिंग पाहायला मिळत नाही.
इथे असलेली सर्वच मंदिरं पाहताना एका गोष्टीचं वाईट वाटतं, ते म्हणजे या ठिकाणी असलेल्या कोणत्याही मंदिरामध्ये सध्या देवी देवतांच्या मूर्ती नाहीत. मंदिरातील जुन्या मूर्ती पळसदेव गावात नव्यानं बांधलेल्या मंदिरात ठेवल्यामुळे सध्या या मंदिरांमध्ये कोणतीही मूर्ती पाहायला मिळत नाही. या मंदिरांचा गाभारा पूर्णतः रिकामा आहे.
पळसदेव मंदिराच्या समोरच्या जागेमध्ये आपल्याला काही विरगळ पाहायला मिळाल्या, ज्या की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बघू शकता. इथे एक विरगळ आहे आणि असे समोरच्या बाजूला देखील दिसते आणि खालच्या बाजूला जी एक अखंड मोठी दगडी शिळा दिसते त्याच्यावरती देखील आपल्याला सुंदर अशा मूर्त्या कोरलेल्या पाहायला मिळतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच गडकिल्ल्यांवरती जुन्या मंदिरांच्या समोर आपल्याला अशा पद्धतीच्या विरगळ पाहायला मिळतात, कारण युद्धामध्ये मरण पावलेल्या वीरांच्या स्मरणार्थ, म्हणजे त्यांचा जो काही पराक्रम आहे, शौर्य आहे, त्याग आहे, तो पुढच्या पिढीला माहीत व्हावा किंवा त्याचं स्मरण पुढच्या पिढीने ठेवावं यासाठी त्या वीरांच्या स्मरणार्थ किंवा वीरांगनांच्या स्मरणार्थ अशा विरगळ तयार केल्या जातात आणि त्याच्यावरती प्रसंग कोरलेले आहेत. म्हणजे याच्यावरती ज्या काही आपल्याला मूर्त्या दिसतात ना, त्या प्रत्येक मूर्तीची जी काही या ठिकाणी कृती दाखवलेली आहे ती कृती म्हणजे एक प्रसंग आहे आणि त्या प्रसंगांची निर्मिती अशा दगड्या शिळांवरती केलेली असायची आणि त्यालाच विरगळ असं म्हटलं जायचं. तर इथेच समोरच्या बाजूला आपल्याला आणखी एक विरगळ पाहायला मिळते, तुम्ही बघू शकता. खरं तर तो जो विरगळीचा पूर्ण एक अखंड दगड आहे त्यातला वरच्या बाजूचा जो दगड आहे तो मात्र आपल्याला तुटलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतोय. आणि इथं अशा असंख्य मूर्ती आहेत किंवा असंख्य कोरीवकाम केलेले दगड आहेत, परंतु ते सगळेच्या सगळे आपल्याला वर्षभर म्हणजे वर्षातले 8 महिने पाण्यामध्ये असल्यामुळे उद्ध्वस्त अवस्थेमध्ये पाहायला मिळतात.
पळसनाथांच्या मंदिराशेजारी एक लहानसे मंदिर पाहायला मिळते. हे मंदिर म्हणजेच बलीचे मंदिर. असंख्य सुबक आणि कोरीव दगडी खांबांवर उभं असलेलं हे मंदिर देखील पाहतच राहावं इतकं सुंदर आहे. या मंदिरातील एका दगडी खांबावर हे मंदिर कधी बांधले याचा उल्लेख असलेला जुना शिलालेख पाहायला मिळतो.
मागच्या आठवड्यामध्ये आपण धर्मवीरगडावरती गेलो होतो, पेडगावचा भुईकोट किल्ला, आणि तिथं आपल्याला अशाच पद्धतीची काही हेमाडपंथी शैलीतली असंख्य मंदिरं पाहायला मिळाली होती. आणि हे मंदिरसुद्धा फार प्राचीन आहे, पण वाईट एका गोष्टीचं वाटतं की सध्या त्या मंदिराची जी अवस्था आहे ती मात्र फार वाईट आहे. 4च महिने हे मंदिर पाण्याबाहेर असतं, उरलेले 8 महिने पाण्यामध्ये पूर्णतः हे मंदिर असं बुडलेलं असतं, म्हणजे गुडूप झालेलं असतं. आणि तुम्ही बघू शकता मंदिराचे बरेचसे दगड आहेत बांधकामाचे, ते आता हळूहळू असे निसटायला लागलेत. म्हणजे हे मंदिर बांधतानाच पूर्वी कुठेही सिमेंटचा अथवा चुन्याचा वापर करत नव्हते लोक. संध्याकाळचे जवळपास 5:30 ते 5:45 वाजलेत, म्हणजे सूर्यास्त होण्याची वेळ आहे. तुम्ही या बाजूला पाहू शकता सूर्य कशा पद्धतीने आपल्याला दिसतोय आता. आणि मी मगाशीच सांगितलं होतं की या मंदिराच्या बाजूला म्हणजे चारही बाजूला आपल्याला पूर्वी ओवऱ्या पाहायला मिळत असतील, परंतु सध्या मात्र मंदिराच्या समोरच्या बाजूला ज्या काही विटांच्या बांधकामामधल्या म्हणजे दगड आणि विटांचं बांधकाम आहे त्याच्यामधल्या काही ओवऱ्या आपल्याला आजही व्यवस्थित पाहायला मिळतात. पण इतर ज्या 3 बाजू आहेत त्याच्या मात्र आता जर आपण पाहिले ना व्यवस्थित तर पूर्ण पडझड झालेली पाहायला मिळते. म्हणजे इथं जर पाहिले ना तर बघू शकता जवळपास 6 ते 7 फुटांची दगडी शिळा आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं मधल्या बाजूला पूर्वी मूर्तीसुद्धा अस्तित्वात होती, म्हणजे अशा बऱ्याच मूर्त्या, ही जी मागच्या बाजूची किंवा 3 बाजूची जी तटबंदी आहे त्या तटबंदीवरती बऱ्याच मूर्त्या होत्या, परंतु त्यातल्या सगळ्या मूर्त्या आता अशा काही मूर्त्या उद्ध्वस्त अवस्थेमध्ये आहेत आणि काही मूर्त्या इथंच मातीच्या दगडाच्या ढिगाऱ्याखाली पूर्ण दबून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर पाहिले ना या बाजूला तर बघू शकता कशा पद्धतीचं घडीव दगडांचं किंवा कोरीव दगडांचं आपल्याला बांधकाम इथं पाहायला मिळतंय. परंतु या बांधकामाच्या वरची बाजू आहे ती मात्र सध्या पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे.
हे मंदिर पाहून परत येताना एक गोष्ट नेहमी वाटत राहते, वेळीच लक्ष दिलं असतं तर कदाचित हे मंदिर जपता आलं असतं. पण दुर्दैवानं हे मंदिर जपण्यासाठी शासन अथवा पुरातत्व खातं कोणीही प्रयत्न करताना दिसत नाही. कदाचित अशीच पडझड होत राहिली तर पुढच्या 10-20 वर्षात हे मंदिर पूर्णतः नामशेष होऊन जाईल आणि त्या ठिकाणी आढळून येईल फक्त उद्ध्वस्त झालेलं दगडी अवशेष.
पळसदेव मंदिर पाहून आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय. ज्या बोटीमधून आम्ही मंदिरापर्यंत आलो होतो, हे ते काका आहेत जे आम्हाला पुन्हा एकदा किनाऱ्यापर्यंत घेऊन चाललेले आहेत. फार सुंदर मंदिर आहे, मी शब्दात नाही सांगू शकत इतकं अफाट सौंदर्य आहे या मंदिराचं. आणि विशेष म्हणजे तुम्ही पाहू शकता सनसेट चालू आहे, सूर्यास्ताची वेळ आहे आणि मागे सूर्य इतका भारी दिसतोय ना. आणि आम्ही आहोत या उजनी जलाशयाच्या पाण्यामध्ये बोटीमध्ये, त्यामुळे एक अशी सफर घडली ना की जी यादगार अशा स्वरूपाची असणार आहे. बरेच वर्ष आमच्या ती स्मरणात राहणार आहे. आणि हे पळसनाथ मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. आणि जर शक्य झालं तर या मंदिराला भेट देण्यासाठी उन्हाळ्यामध्ये एकदा तरी या ठिकाणी नक्की या. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या ठिकाणी किंवा निसर्गसुंदर ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.